Audio Jungle. Audio Jungle.
मी अनुराधा सचिन लोखंडे, वंचित बहुजन महिला आघाडीची जिल्हा अध्यक्ष आहे. आम्ही 3/7/2025 रोजी जे राजमुद्रेची अवहेलना झाली व संविधानाची अवहेलना झाली त्याचा निषेध म्हणून निवेदन दिले होते. त्यामध्ये आमच्या मागण्या अशा होत्या की जे नागपूरमध्ये फडणवीस व गडकरी यांच्या उपस्थितीमध्ये संविधानाच्या भाग 2चे जे उद्घाटन झाले ते त्यांनी एकीकडे संविधानाचा पुरस्कार केल्यासारखं दाखवलं आणि दुसरीकडे राजमुद्रेऐवजी सेंगोल हे चिन्ह वापरून त्यांनी संविधानाची अवहेलना केल्याचंही सिद्ध केलं. आमच्या मागण्या अशा आहेत की त्यांनी आता कलेक्टर आणि जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषदेच्या अंतर्गत जे शासकीय व निमशासकीय कार्यालय आहेत त्यामध्ये त्यांनी राजमुद्रा आवश्यक करावी. प्रत्येक परिपत्रकावर राजमुद्रा असणे आवश्यक आहे. यासाठी आज आमचे धरणे आंदोलन आहे. या मागण्या आमच्या पूर्ण कराव्यात यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव येथे आम्ही उपोषणास बसलो आहेत. यामध्ये सर्व धरणे आंदोलनास बसलो आहोत. यामध्ये सर्व जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी व आजी माजी पदाधिकारी उपस्थित आहेत.
ताई, तुम्ही उपोषणाला इथं बसलात, तुमची भेट घ्यायला कोण आलंय का?
सध्या तरी कोणी नाही आलेलं.
हां,
जर कोणी नाही आलं तर याचा तीव्र निषेध आम्ही आमच्या महिला आघाडीकडून करणार आहोत.
तुमच्या महिला आघाडीतर्फे पुढचं पाऊल काय असणार आहे? जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या किंवा तुम्हाला जर कोण बोलायला किंवा तुमची माहिती जर विचारायला जर कोण नाही आलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आज सेंगोल याच्या निषेधार्थ धाराशिवमध्ये महिला आघाडीकडून पहिलं आंदोलन होत आहे. हेच आंदोलन पूर्ण जिल्ह्यात होईल, हेच आंदोलन पूर्ण राज्यात होईल आणि हे देशव्यापी आंदोलन वंचित बहुजन आघाडीकडून छेडण्यात येईल.
वंचित बहुजन आघाडीचा अरे मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. मोदी सरकारचा धिक्कार असो, मोदी सरकारचा धिक्कार असो.